आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ओल्या नारळाची वडी तयार करणार आहोत. वडी किंवा मग आपण याला बर्फी पण म्हणू शकतो. एकाच मिश्रणाचे मी तुम्हाला लाडू पण कसे तयार करायचे ते पण तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही सणाला किंवा रक्षाबंधनला ही आपण नारळाची झटपट अशी वडी तयार करू शकतो. यामध्ये मी गूळ वापरलेला नाहीये तरी या वडीला गुळासारखा कलर आलेला आहे. थोडीशी बनवायची पद्धत वेगळी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आपण ओल्या नारळाची बर्फी बनवतोय. कोणत्याही सणाला आपण गोड बनवतो, शक्यतो रक्षाबंधन, नारळी पौर्णिमेला ओल्या नारळाचे रेसिपी बनवले जातात. पण दिवाळी, पाडवा असो, होळी असो, यामध्ये पण आपण ह्या ओल्या नारळाच्या रेसिपी छान झटपट तयार करू शकता. त्यासाठी मी दोन नारळ हे सोलून घेतलेले आहेत, त्याचे असे काप करून घेतले. त्याची मागची जी पाठ असते ती आपली सालकाडीनं काढून घ्यायची. आता हे जे काप आहेत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घ्यायचे. खिसायला वगैरे नारळ कसं वेळ लागतो, त्यामुळे शक्यतो या पद्धतीने नारळ जर तुम्ही मिक्सरमध्ये काढून घेतलं तर व्यवस्थित असायचा भुगा असा तयार होतो. पण फिरवताना अगदी कंटिन्यू हे नारळाचं जे भांडं आहे मिक्सरचं ते पूर्ण फिरवायचं नाही, चालू बंद करत याचा छान आपल्याला खीस झाल्यासारखा काढून घ्यायचा आहे. आता हे मिक्सरला काढून घेऊया. हे जे मिक्सरमध्ये टाकलेलं खोबरं आहे पाहू शकता तुम्ही, अगदी छान खीस हा तयार होतो. म्हणजे खिसायची मेहनत आपली वा वाचती आणि अशा प्रकारे तयार पण छान होतं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेतोय. नंतर आपल्याला हे मोजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला साखरेचं प्रमाण ॲडजस्ट करता येतं. हा जो तयार केलेला खीस आहे खोबऱ्याचा तो आपण मोजून घेऊया. आपलं हे दोन वाटे जे मिक्सरनं काढून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते निघाले. एक वाटी आपण साखर घेतलेली आहे, जाड साखर वापरायची आहे. सुरू करून एक जाड बुडाची मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये ही साखर आपल्याला टाकून घ्यायची आणि थोडीशी हाताने अशी पसरून घ्यायची. नॉनस्टिकची कढई असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हे करू शकता. याचं आपल्याला कॅरेमल करून घ्यायचे पूर्ण. सुरुवातीला याला हात न लावताच थोडीशी साखर जेव्हा वितळायला लागेल तेव्हाच हिला हलवायचे, म्हणजे याचं छान कॅरेमल तयार होतं. साखर आपली विरघळत आली पाहू शकता तुम्ही. गॅस मात्र कमीच ठेवायचा आणि याला आपल्याला असं विरघळून घ्यायचं पूर्ण. अजून पूर्ण याचं कॅरेमल तयार करून घ्यायचं. मीडियम हीटवरतीच करायचे, हाय हीट ठेवायची नाही, नाही तर हे करपले जातं आणि कडसरपणा येतो वडीसाठी. पूर्ण असं ही साखर छान विरघळून घेऊया. अगदी छान ही बर्फी तयार होते. तुम्ही नारळाची बर्फी कशा कशा प्रकारे बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. तयार झालेला आहे. यामध्ये आता हे जे दोन वाटी खोबऱ्याचा खीस घेतलाय तो टाकून घ्यायचा आहे.
हे सुरुवातीला टाकल्या टाकल्या ओलसर होतं, पण व्यवस्थित हे छान मिक्स होतं. गॅस मात्र अगदी कमी ठेवायचा आहे हे लक्षात घ्या, नाही तर हे करपलं जातं. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाहू शकता व्यवस्थित छान मिक्स झालंय. एक दोन मिनिट हे असं त्यामध्ये आपल्याला मिक्स करून ठेवायचंय, म्हणजे हे छान एकजीव होण्यासाठी. अगदी साधी सोपी आणि झटपट तयार होणारी बर्फी आहे ही नारळाची. तुम्ही याचे लाडू पण करू शकता, पेढे पण बनवू शकता. ह्या मिश्रण जर तुम्ही मोदक केले ओल्या नारळाचे ते पण तुम्ही चालतात. आता हे छान एकजीव मिक्स झालेलं आहे, सर्व छान एकजीव झालंय. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दुधावरची जी साय असते ती फेटलेली साय टाकून घ्यायची. छोटे पोहेचे जे असतात ना ते चार चमचे, भले येता व्यवस्थित बाइंडिंग येण्यासाठी आपण हे टाकून घ्यायचे, किंवा मग तुम्ही अमूलची फ्रेश क्रीम पण वापरू शकता. साय टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. याला टेस्ट पण छान येते साईमुळे आणि बाइंडिंग पण चांगली येते. आता एक दोन मिनिट पुन्हा हे साय घालून आपण असं ते परतून घेऊया. आता हे सर्व छान मिक्स झाले. गॅस बंद करून घ्यायचा आणि वेलची पावडर यामध्ये टाकून घ्यायची आणि गरम कढईमध्ये हे छान मिक्स करून घ्यायचे. असा कढईपासून गोळा असा मोकळा व्हायला लागला की हे वडीसाठी मिश्रण व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये हवे असतील तर तुम्ही आतमध्ये यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा मग गार्निशिंगसाठी पण वापरू शकता. आता आपण ही कढई खाली काढून घेऊया. ताटाला मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे. हे यामध्ये आपण हे बर्फीचं जे मिश्रण बनवले ते टाकून घ्यायचं आहे, म्हणजे खाली ताटाला ही बर्फीचं मिश्रण चिटकणार नाही म्हणून थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपलं अजून गरम आहे. एखाद्या उलटण्याने किंवा मग चमच्याने असं हे छान पसरून घ्यायचं आहे. डायरेक्ट हात नाही लावायचा, नाही तर मग पोळल्या जातं. हवी तशी तुम्हाला जाड पातळ वडी कशी हवी त्या पद्धतीने हे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे गरम आहे तोपर्यंत उलटण्याला पण चिटकले जातं, थोडंसं थंड झाल्यानंतर व्यवस्थित हे स्प्रेड होतं. आता हे छान असं स्प्रेड करून घेऊया ताटात. बर्फीचा ट्रे असेल तर त्यामध्ये पण तुम्ही हे करू शकता किंवा मग ताटात जर टाकलं तर त्याला पण आपण असं छान चौकोनी आकार देऊ शकतो. साधारण एक इंचभर थाप असं पसरून घ्यायचे, फार पातळ नाही व फार जाड नाही, अशा ह्या वड्या आपण करून घ्यायच्या. तर हे छान स्प्रेड करून घेतले. वरतून थोडेसे मिक्स ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. तर हे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालते किंवा तुम्ही खोबऱ्याचा खीस पण टाकू शकता. कोरड्या खोबऱ्याचा जो असतो ना डेसिकेटेड कोकोनट, ते पण तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता हे टाकून थोडंसं असं दाबून घ्यायचं यावरती. हे ड्रायफ्रूट्स टाकून एक दोन ते तीन मिनिट असंच ठेवायचे, म्हणजे हे छान सेट होतं आहे. तर हे छान सेट झालं आहे, याच्या आपण वड्या तयार करून घेऊया. अगदी मऊसर वड्या तयार होतात ह्या.
अशा कडक बनत नाहीत आणि चवीला पण अगदी छान लागतात. तुम्हाला हव्या शेपमध्ये तुम्ही ट्रायंगल किंवा मग स्क्वेअरमध्ये तुम्ही ह्या वड्या तयार कटरनं पण त्याला छान वडीचा आकार देऊन घेतला. हे साईडनं जे छोटे छोटे वड्या असतात त्याचे तुम्ही अशा हातावर घेऊन लाडू पण अगदी छान तयार करू शकता. पाहू शकता तुम्ही असे लाडू पण याचे आपण बनवू शकतो. कारण कसं काही साईडला ना थोडासा आकार असा बारीक राहतो, मग त्याचे आपण असे लाडू बनवायचे. आता ही बर्फी आपण काढून घेऊया. ह्या ज्या वड्या आहेत त्या काढून घेऊया. साईडचा आपण सांगितल्याप्रमाणे छोटे जे राहतात त्याचे लाडू पण आपण करू शकतो. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही वडी तयार होते. आपण आता ह्या सर्व वड्या काढून घेऊया. वड्या आपण साईडला काढून घेतल्यात. ते जे सांगितल्याप्रमाणे मी ह्याचे लाडू पण तयार करू शकतो. मी फक्त ते साईडचे जे छोटे छोटे निघाले त्याचे लाडू तयार करून घेतलेत. थोडंसं हे जे आपण वडीवर स्प्रेड केलं होतं ड्रायफ्रूट्स ते मी डेसिकेटेड कोकोनटमध्ये टाकून घेतली आणि हे लाडू यामध्ये घोळवून घ्यायचे. जर तुम्ही याचे वडी न बनवता अशा प्रकारे लाडू बनवले तर हे या पद्धतीनं केलेले अजून छान दिसतात, किंवा मग असे ठेवले तरी काहीच हरकत नाही, पण हे दिसतात पण छान, त्यामुळे शक्यतो करून घ्या असे. फक्त तुम्ही लाडू पण बनवू शकता किंवा मग वड्या पण बनवू शकता.
आपण नारळाची वडी किंवा मग बर्फी तयार करून घेतलेली आहे. त्यासोबतच लाडू पण कसे तयार करायचे हे पण मी तुम्हाला सांगितलं आहे. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तुम्ही ओल्या नारळाचे कोणते कोणते पदार्थ बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.